महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे बल्लारपूर येथील वीज ग्राहकांचं चालू असलेलं पोस्टपेड मीटर बदलवून त्याऐवजी स्मार्ट आणि प्रीपेड मीटर लावण्याचा उपक्रम चालू केला आहे. नवीन स्मार्ट प्रीपेड वीज मीटर हे वीज ग्राहकांची आर्थिक लूट करणारं असून अनेक प्रकारे त्रासदायक आहे. या अन्यायाविरुद्ध CHANDRAPUR शिवसेना जिल्हाप्रमुख संदीप गिरे यांच्या नेतृत्वाखाली बल्लारपूर येथे शिवसेना कार्यालय बल्लारपूर ते उपविभागीय कार्यालय बल्लारपूर पर्यंत पदयात्रा काढून चौदा शेतकऱ्यांनी मुंडन आंदोलन केलंय आणि देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा प्रतिकात्मकरित्या दहन देखील करण्यात आलाय. यावेळी शिवसेना उबाठा गटातर्फे बल्लारपूरचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देखील सादर करण्यात आलंय.
अरे महाराष्ट्र शासनाने वीज दरवाढी आणि स्मार्ट मीटर हे कंपल्सरी केलं आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही ह्या बल्लारपूर शिवसेनातर्फे आज आंदोलन करण्यात आलं. या सरकारला थोडी तरी लाज वाटत नाही का? का अंबानीचे घरचे खिशे भरण्यासाठी, त्याला ठेकेदारी मिळण्यासाठी फक्त नवीन नवीन फंडे आणून तो स्मार्ट मीटर लावायची काय गरज आहे? हे जुने मीटरचं जे जुने मीटर ह्या गरीब जनतेकडून यांनी पैसे घेऊन अगोदरच लावले होते. पुन्हा याचा भुर्दंड सुद्धा हे सरकार लावणार आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही स्वतः सगळे शिवसेनेच्या वतीने आम्ही आज आंदोलन करत आलो.